नमस्कार, mummy's kitchen marathi तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. इथे आपण दिवाळी स्पेशल अनारसे बनवणार आहेत. इथे आपण केपरेचे अनारसे पीठ घेतले आहे. ह्या रेडीमेड पिठापासून आपण अनारसे बनवणार आहे. आता आपण ही प्रोसेस सुरू करूया. हे अनारसे बनवण्यासाठी इथे आपण दूध घेतले आहे, खसखस घेतली आहे आणि तूप घेतले आहे. आता हे पीठ आपण चाळून घेऊया. हे असे चाळून घेऊया. ह्या पिठापासून आपण पंचवीस ते अठ्ठावीस अनारसे बनवू शकतो. आता हे पीठ चाळून घेतले आहे. आता याच्यामध्ये लागल तसे दूध घेऊया. तुम्ही याच्यामध्ये दूध किंवा पाणी सुद्धा घेऊ शकता. आता इथे मी दोन चमचे दूध घेत आहे आणि हे मळून घेणार आहे. लागलं तर मी अजून दूध घेणार आहे. हे पीठ जास्त पातळ नाही करायचे, घट्टसरच मळायचे. आता इथे मला अजून दूध लागत आहे तर मी याच्यामध्ये अजून एक चमचा घेते. हे लागल तसेच घ्यायचे. इथे अजून दूध लागत आहे. पाच चमचा घेतले आहे, लागलं तर मी अजून घेणार आहे. अजून याला दूध लागणार आहे. तुम्ही हे अंदाजानेच घ्या, जास्त पातळ झाले तर अनारसे नीट बनत नाहीत. थोडं हे घट्टच लागतंय, अजून एक घेते. माझे असे सात चमचे झाले आहे.
हे पीठ मळण्यासाठी मला सात चमचे दुधाचे लागले आहेत. आता हे पीठ आपले मळून झाले आहे. आता ह्याला मी थोडे वरतून तूप लावत आहे. म्हणजे हे असे हाताला चिकटत नाही. आता याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. आणि इथे मी तेल गरम करायला ठेवले आहे. हे असे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. हे असे गोळे तुम्ही आधी तयार करून घ्या, नंतर खसखसवर थापून घ्यायचे. पासून माझे हे अठ्ठावीस गोळे तयार झाले आहेत. आता आपण हे अनारसे बनवायला घेऊया. इथे तुपाचा हात घेतला आहे. आता हे गोळे आपण ह्या याच्यावर असे थापून घ्यायचे, हलक्या हातानेच घ्यायचे. हे असे तीन बोटांनी थापून घ्या. आता हे तेल गरम झाले आहे का बघूया. हे असे मीडियम गॅसवर तेल गरम करून घ्यायचे. आता हे आपण अनारसे तळून घेऊया. इथे मी तेल घेतले आहे, तुम्ही तेलात किंवा तुपात पण तळून घेऊ शकता. अनारसे नेहमी एकाच साईडने तळून घ्यायचे. हे असे वरती आले की याच्यावर तेल थोडे सोडून घ्यायचे. आता हा अनारसा आपला तयार झाला आहे. हा असा तेल नितळून घ्यायचे आणि हे असे टिश्यू पेपरवर ठेवायचं आहे. ह्याच्यातलं तेल निघून जाईल. आता आपण अशाच प्रकारे अजून एक मी बनवून दाखवते.
आता हे खसखसच्या बाजूनी वरती सोडायचे. हे लगेच असे अनारसे हलवायचे नाही. हे वरती आले की ह्याच्यावर असे तेल सोडायचे. आता हे आपले अनारसे तयार झाले आहे. मी अशाच प्रकारे हे सर्व अनारसे बनवून घेणार आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे हे बनवा. हे असे टिश्यू पेपरवर ठेवा, जेणेकरून आपले हे तेल ॲब्झॉर्ब होईल. आता आपण हे केपरेचे रेडीमेड अनारसे पिठापासून हे अनारसे बनवून घेतले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी.